अति लाडानी येडी झालेली लेकरं आयुष्यात कधीच यशस्वी होऊ शकत नाही.
अति लाडाने माहित नाही ती लेकरं येडी होतील का नाही, पण तुझे असे व्हिडिओ पाहून आणि असा आवाज ऐकून ना ती लेकरं नक्की येडी होतील. त्यामुळे म्हणतोय तू एक तर व्हिडिओ बनवायचे बंद कर, नाही तर एक विक्स गोळी घेत जाय व्हिडिओ बनवायच्या आधी.
बाबाजी की बूटी.
कोणत्याही गोष्टीची उणीव भासल्याशिवाय त्याची खरी किंमत कळत नाही.
दिदे, तुझ्या व्हिडिओची गरज आणि मोटिवेशनची गरज इथं कोणालाच नाही. त्यामुळे म्हणतोय तुझं थोबड पहिल्यांदा बंद कर. नॉनसेन्स, काही पण करीत बसती.
किस्मत के पन्ने वही पलटता है जो दिन रात मेहनत करता है.
ते जाऊ दे, पण तू कोणत्या पुस्तकाचे पानं उचकून व्हिडिओ बनवते ना ते आधी बंद कर. मग आम्ही मेहनत करू नाही तर काही करू.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
मेहनत नावाचा मित्र सोबत असेल तर अपयश नावाचा शत्रूची भीती राहत नाही.
दिदे, जंगलामध्ये ना वाघ नावाचा मित्र असतो आणि तो जर ना तुला एवढ्या अंधारामध्ये भेटला ना तर मग तुझं काही खरं नाही. मग त्याच्याबरोबर आहेच त्याची मेहनत.